नमस्कार मंडळींनो, शुभ दुपार. तर मंडळींना, आता आपण सगळेजण बघत आहोत की आपल्या म- पंढरपूरला आपल्या पांडुरंगाच्या खूप साऱ्या दिंड्या, अ, पायदिंडी वारी चाललेली आहे. तर सगळे भक्तजन हे अगदी तल्लीन होऊन या वारीमध्ये देहभान विसरून आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहेत. तर कसलीच पर्वा करत नाही. आता बघता ते अ, दिवसभर पाऊस, ऊन, वारा, सगळी काही ना काही वेगवेगळं वातावरण आहे. अशा कुठल्याच वातावरणाची पर्वा न करता हे सगळे भक्तजन आपल्या पंढरपूरला चाललेले आहेत. म्हणून एक मी आपल्या पंढरीच्या पांडुरंगाचं भजन म्हणणार आहे, तर ऐका मंडळींना. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी. आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया. माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया, दही दूध जाईल गवाया. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. शाळू आला राखणीला, लेकी गेल्या सासुराला. शाळू आला राखणीला, लेकी गेल्या सासुराला, लेकी गेल्या सासुराला. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. तू का म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया. तू का म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी, तारंबळ आहे माझ्या घरी. आली पंढरीची वारी, तारंबळ आहे माझ्या घरी. कशी मी येऊ सांगा पांडुरंगा.